नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज आपला डाळिंब बागेमधला महत्त्वाचा विषय म्हणजे मधमाशी पेटीचं जे महत्त्व असतं, मधमाशीचं जे महत्त्व असतं हे थोडक्यात मी आपल्याला सांगणार आहे. तर इकडे या मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, हा माझ्या बागेचा हा मे वीस मे दोन हजार पंचवीसचा बहर आहे. तर आता आज जे आहेत ना बागेला एक सतरा अठरा दिवस झालेले आहेत. तर चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग आलेले आहे. ही बऱ्यापैकी सेटिंग अवस्थेमध्ये ही कळी आहे बघा, फ्लॉवरिंग आहे. आणि हे जे आपण पाहताय खाली, हे परागकण हे खाली आपल्याला दिसत आहेत. तर आपल्या डाळिंब बागेमध्ये सर्वात खात्रीचा आणि भक्कम इलाज म्हणजे मधमाशीची पेटी असणे आवश्यक असते. तर आता मित्रांनो आपण इकडे पाहू शकताय, इकडे बघा, ही ही जी कळी आहे ही बघा आता ही उमलण्याच्या अवस्थेमध्ये आहे आणि ही उद्या जी कळी आहे ती ह्या अवस्थेमधून फ्लॉवरिंगमध्ये येणार आणि फ्लॉवरिंगमध्ये आल्यानंतर एक चार दिवस मित्रांनो ह्या कळीमध्ये परागीभवन मधमाशांच्या मार्फत होणे हे अत्यंत गरजे अत्यंत गरजेचे असते. आणि बरेच नामवंत बागायतदार, अभ्यासू बागायतदार शेतकरी आणि शास्त्रज्ञांच्या मते एक असं मत येतं की ही जी फ्लॉवरिंग स्टेज असते फक्त चार दिवस असते. पहिल्या दिवशी फळ फ हे फूल उमलल्यानंतर जर मधमाशी ॲट्रॅक्ट झाली आणि ह्यामध्ये परागीभवन झालं तर ही जी ह्या ज्या फ्लॉवरिंगची जी साईज आहे भविष्यामध्ये जी फळाची साईज आहे ही पाचशे ग्रॅमच्या पुढे गोळा साईज होते. आणि त्या चार दिवसामध्ये ती पहिल्या दिवशी मधमाशी आकर्षित होते, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, यावर डिपेंड आहे की आपल्या फळांची साईज किती होणार आहे. कारण ह्यामध्ये जे बीजांड कण आतमध्ये जे असतात हे लगेच तयार होतात आणि बा आपली जी फ्लॉवरिंग स्टेजमधली बाग आहे ही लवकर सेट होण्यास मदत होते. तर आपण आपण बरेच शेतकरी जे असतात ते असं म्हणतात की आपल्या परिसरामध्ये आजूबाजूला मधमाशा आहेत, मधमाशा येतील, परागीभवन करतील आणि पुन्हा आपली बाग सेट होईल. <coughs> सॉरी, परंतु हा जो आहे तो मित्रांनो हा जरतरचा विषय आहे. मधमाशा येतील, सेटिंग होईल, वातावरण कसं राहील हे निसर्गावर डिपेंड असते आणि या यावर डिपेंड न राहता यावर खात्रीशीर खात्रीशीर इलाज म्हणजे मधमाशी पेटी आपल्या बागेमध्ये आपण आणून ठेवणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. तर पहा मित्रांनो, ही जी मधमाशी पेटी जी आहे यामध्ये स्टिंगलेस या जातीची मधमाशी आहे. ह्या मधमाशीचं वैशिष्ट्य म्हटलं तर ही मधमाशी जी आहे ती अत्यंत आकाराने लहान असते आणि ह्या पेटीमध्ये एक अडीच हजार दोन ते अडीच हजार मधमाशांची ह्यामध्ये कॉलनी असते.
खूप लहान साईज असल्यामुळे ती आपण बारीकपणे जर फ्लॉवरिंग एखाद्या फुलावर बघितलं तर ती मधमाशी जी आहे ती सहज सहजासहजी आपल्याला दिसतसुद्धा नाही आणि ती अत्यंत आतमध्ये जाऊन परागीभवन करते. आणि ह्या मधमाशीचं विशेष म्हणजे असं आहे, स्टिंगलेस आहे, या मधमाशीला काटा नाही आहे, ही मधमाशी चावत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही अत्यंत प्रामाणिक स्वामिनिष्ठ पद्धतीने यामध्ये राहते, यामधून निघून जात नाही. आता आम्ही गेल्या वर्षी मधमाशांमध्ये अनेक प्रकार आहेत, सातेरी आहे, मेलीफेरा आहे. सातेरी ही मधमाशी आकाराने मोठी असते आणि थोडी आक्रमक असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा फवारणी करतो त्यावेळेस आपल्याला या पेटीची काळजी घेणे, निगा घेणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. आता मी ही मधमाशी जी आहे ती आम्ही काल रात्री बागेमध्ये आणून ठेवलेली आहे. आता सध्या जे आहे ह्या मधमाशा आतमधल्या बाहेर जाऊन परिसराचं अवलोकन करतात, मॅपिंग करतात आणि पुन्हा येऊन बसतात. हे फक्त परिसर पाहतात. पहिले एक दोन दिवस फक्त त्यांचा सर्वे चालतो की परिसर कसा आहे, पाण्याची व्यवस्था कुठे आहे, कुठे फ्लॉवरिंग आहे, खाण्यापिण्याची वगैरे सगळी ते त्यांचा तो सर्वे करतात. आणि सातेरी जी मधमाशी जी आहे ती आक्रमक असते, म्हणजे आपली थोडंसं निष्काळजीपणा झाला, स्प्रे फवारणी करते वेळेस त्यांना गंध आला किंवा स्प्रे त्यांच्या अंगावर पडला. इवन गेल्या वेळेस तर मी त्या मडक्यामध्ये पाणी भरते वेळेस एक मधमाशी पाण्याच्या फ्लो खाली आली आणि ती मला चावली होती. तर परंतु ती मधमाशी म्हणजे कसं आहे, त्यांना जर अन्न वगैरे कमी पडलं तर त्या त्यांची ही पेटी सोडून ते निघून जातात. परंतु ह्या मधमाशीचं विशेष म्हणजे असं आहे मित्रांनो की ही मधमाशी ही पेटी सोडून जात नाही. तर ही मधमाशी जी आम्ही पेटी जी आणलेली आहे ही सातारा सासपडे गाव आहे, सातारा तालुका, सातारा जिल्हा सातारा, या गावातून श्री नारायण डांगे यांच्या त्यांचा व्यवसाय आहे. तिथून आम्ही ही मधमाशी मधमाशी पेटी जी आहे ती चार हजार रुपयाला आणलेली आहे. आपल्याला जर आवश्यकता असली तर मी नंबर खाली देतो, आपण संपर्क करू शकता त्यांच्याशी. तर ह्या मधमाशा ज्या आहेत ह्या अत्यंत चांगल्या प्रकारे सेटिंगचं कार्य करतात. आणि मधमाशी ही फक्त फळपिकालाच उपयोगी पडत नाही, आपण कोणत्याही भाजीपाला पीक असू द्या, तृणधान्य असू द्या, बाजरी, ज्वारी, हे सर्व प्रकारचं परागीभवन ह्या मधमाशाच फक्त करू शकतात. तर अशीच माहितीपूर्ण आपल्याला महत्त्वपूर्ण माहिती जर आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि अशीच चांगल्या चांगल्या माहिती पाहण्यासाठी आपण आमचा जो Mandeshi Bagayatdar जो चॅनेल आहे या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.